जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सध्या जर तुम्ही लोकेशन पाहताय व्हिडिओचं, तर मी माझ्या शाळेच्या जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये बाकावरती बसून हा व्हिडिओ काढतोय. शाळेमध्ये व्हिडिओ काढण्याचा हा माझा आजचा पहिलाच वेळ आहे, कारण याआधी कधी शाळेमध्ये व्हिडिओ काढावासा वाटलाच नाही. पण आज विषयसुद्धा शाळेशी संबंधित आहे, शाळेतील विद्यार्थ्यांशी संबंधित आहे आणि पेशाने मी स्वतः शिक्षक असल्यामुळे माझ्या इतर शिक्षक बंधू आणि भगिनींशी संबंधित आहे. आपण बदलापूरची घटना पाहिली की मुंबईच्या बदलापूरमध्ये एका चार वर्षाच्या लहान्या चिमुकडी मुलीवरती तिथलच्याच असणाऱ्या एका कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केले. ऐकून फार शरम वाटली. त्या ठिकाणी आंदोलनं झाली. एकूण दोन मुलींवरती या नराधमाने अशा पद्धतीचा कृत्य केल्याची माहिती उघड झाली. आणि आज मी यूट्यूबवरती माहिती अशी पाहिली की त्या शाळेच्या मुख्याध्यापिक मॅडमला, त्यासोबतच तिथलचे जे त्यांचे सचिव आहे, सेक्रेटरी आहेत, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे नोंद झालेले आहेत, त्यांना सुद्धा अटक झालेली आहे. ही घटना ताजी होतीच, तेवढ्यामध्येच दुसरी एक घटना कानावरती येते की नालासोपाऱ्यामध्ये सुद्धा एका शाळेच्या विद्यार्थिनीवरती त्याच शाळेच्या शिक्षकाने लैंगिक अत्याचार केला आणि त्या मुलीला त्या ठिकाणी धमकी देऊन धाकामध्ये सुद्धा ठेवण्यात आलं. तिसरी घटना तीन दिवसापूर्वीची आहे, जी माझ्या स्वतः बुलढाणा शहरातील आहे. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारं एक गाव जे आहे वर्दडी नावाचं, त्या वर्दडी नावाच्या गावामध्ये एका शिक्षकाने चक्क चार लहान मुलींचा विनयभंग केला आणि या लहान मुलींचा विनयभंग झाल्यामुळे समोरच्या शिक्षकाला त्या ठिकाणी आता शिक्षा झालेली आहे, त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. नेमकं काय घडलं ह्या प्रकरणामध्ये ही माहिती घेण्यासाठी मी त्या वर्दडीच्या स्थानिक एका भक्तांना फोन केला. म्हणजे वर्दडी गावचे अनेक भक्त स्थानिक माझ्याकडे देवीच्या दर्शनासाठी किंवा दर काही स्वतःचे प्रॉब्लेम घेऊन येत असतात, त्यामुळे कॉन्टॅक्ट नेहमीचा असतो. मी कॉल केला आणि जे समोरचे व्यक्ती आहे त्या समोरच्या व्यक्तीला आम्ही पाहुणे म्हणतो. तर म्हटलं, पाहुणे, तुमच्या गावामध्ये कुठल्या तरी एका शिक्षकाने चार लहान मुलींचा विनयभंग केला असं म्हणतात, हे खरं आहे का हो? त्यावर ते ते समोरच्या व्यक्तीने जे शब्द वापरले ते शब्द मला जीवाला लागले, जिव्हारी लागले. त्यावरती आपण व्हिडिओ बनवत आहोत. ते समोरचे पाहुणे मला म्हटले की ह्या कलियुगामध्ये मास्तर लोक जास्त माजावर आलेत आणि मास्तर लोक माजावर आल्यामुळे अशा घटना घडायला लागल्या. अशा मास्तर लोकांना धरून चांगलं लाल होईपर्यंत ठोकलं पाहिजे. म्हणजे त्यांनी याच्याही पेक्षा घाणेरडा शब्द वापरलाय, पण तुम्ही समजून घ्या ते काय बोलले असतील, की नेमकं काय लाल करायचं म्हटले असतील.
मी म्हणजे द्विडमूड अवस्थेमध्ये गेलो होतो पहा. कारण काय असतं, जेव्हा एखाद्या संघटनेला किंवा जेव्हा एखाद्या पेशाला सरसगट नावं ठेवली जातात ना, तेव्हा वेदना होतात, कारण आपण त्या पेशाचा एक भाग असतो. मी स्वतः शिक्षक असल्यामुळे जेव्हा दुसऱ्या एखाद्या शिक्षक बंधूला किंवा शिक्षक भगिनीला त्या ठिकाणी नावं ठेवली जातात किंवा शिव्या घातल्या जातात, तर मला त्या ठिकाणी वेदना होणं साहजिक आहे, कारण त्यांचं आणि माझं त्या ठिकाणचं असणारं रिलेशन एक आहे, आम्ही एका पेशाचे शिक्षक आहोत. परंतु जो तो समोरचा पाहुणा बोलला त्यांचे शब्द हे चुकीचे नाहीये. काय शब्द वापरले, ह्या कलियुगामध्ये मास्तर लोक जास्त माजले. आणि खरंच आज मला असं वाटतंय ना ह्या सर्व घटना पाहून की हा शब्द कुठेतरी खरा व्हायला लागलाय. शिक्षकांना स्वतःच्या कर्तव्याचा विसर पडलाय. आपण शिक्षक कशासाठी झालो आहोत या उद्देशाचा त्यांना विसर पडलाय. आपण शिक्षक बनून देशाची उद्याची भविष्यातील पिढी घडवणार आहोत आणि ही पिढी घडवण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. एवढी मोठी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर असताना जर कोणी शिक्षक असे वागत असतील तर नक्कीच त्या ठिकाणी मला स्वतःला सुद्धा एक शिक्षक म्हणून अशा नालायक शिक्षकांचा धिक्कार करावासा वाटतो आणि मी तो करणार आहे. अशा शिक्षकांचा धिक्कार म्हणण्यापेक्षा मी सांगेल, अशा शिक्षकाला भर चौकामध्ये कपडे काढून फटके दिले पाहिजे आणि जर गुन्हा मोठा असेल तर वेळप्रसंगी फाशी सुद्धा झाली पाहिजे. कारण तुम्हाला सांगतो, रावणाने त्या ठिकाणी किती जरी पाप केलं तरी रावणाला त्या ठिकाणी कोणीही पापीच म्हणेल, परंतु रामाच्या हाताने फक्त एक चूक झाली होती की प्रभू रामचंद्रांनी एका सर्वसामान्य व्यक्तीचं ऐकून सीता मातेला पुन्हा एकदा त्याग केला, सीता मातेला पुन्हा एकदा वनवासामध्ये पाठवलं, तिथे सीता मातेचे हाल झाले आणि लव कुश यांचा जन्म झाला. या घटनेमुळे इतिहास आजही प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी दोषी ठरवतो की तुम्ही भगवंत होते, तुम्ही विष्णू महाराजांचा अवतार होते, तुम्ही त्या ठिकाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र होते आणि एका सर्वसामान्य मनुष्याचं ऐकून तुम्ही तुमच्या पत्नीचा त्याग करणं योग्य नव्हतं. म्हणजे काय, चुकीची अपेक्षा ही प्रभू रामचंद्राकडून म्हणजेच मर्यादा पुरुषोत्तमाकडून नाहीये. रावणाने सीतामातेचं हरण केलं, त्या ठिकाणी देवी देवतांवर आक्रमण केलं, नवग्रहांचा छळ केला, नाना प्रकारचे पाप केले की त्याच्या पापाची आपण लिस्ट काढली तर त्या आकडा फार मोठा जाईल. म्हणजे सांगायचा उद्देश काय, एखादा चोर असेल, गुंड असेल, बदमाश असेल, लफंगा असेल, मवाली असेल, अशा एखाद्या नालायक व्यक्तीने जर अशा पद्धतीनुसार कोण्या महिलेचा विनयभंग केला तर तेही तेवढंच सखोल आहे, तेवढंच डेंजर आहे, तेवढंच घातक आहे. परंतु शिक्षक शिक्षक कशाला म्हणतात तो, की जो त्या ठिकाणी एका आईची भूमिका निभावतो, जो दिवसातील आठ आठ घंटे मुलांच्या सोबत राहतो. मुलं आईवडिलांना सोबो सोडून आईवडिलांपेक्षा जास्त काळ शिक्षकाच्या सोबत स्पेंड करतात, तो घालवतात. म्हणजे आईची कमतरता शिक्षक भागवतो, वडिलांची कमतरता शिक्षक भागवतो. वेळ प्रसंगी तो त्या ठिकाणी हसी मजाक करून वर्गामध्ये मुलांचा मित्रसुद्धा बनतो, त्यांचा सवंगडीसुद्धा बनतो. म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण आणि मित्र असे पाच कर्तव्य, पाच नाती एक शिक्षक हा त्याच्या विद्यार्थ्यांसोबत निभावत असतो, जे आम्ही सुद्धा निभावतो. आज तुम्हाला खरं सांगतो, मी स्वतः एक कला शिक्षक आहे. कला शिक्षक असल्यामुळे माझ्याकडे डान्स, गायन, वादन हे विषय येत असतात. लहान लहान मुली माझ्यासोबत सर्वात जास्त राहतात, कारण माझा विषय कथक नृत्य असल्यामुळे कथक नृत्य शिकणाऱ्या ह्या शाळेमधील मुली जास्त आहे. तर वयाच्या सहाव्या वर्षापासून तर सोळाव्या वर्षापर्यंतच्या या सहा ते सोळा या कॅटेगरीमधील सर्व मुलींसोबत माझे दररोजचे आठ आठ तास वेळ जातो. एक बॉन्डिंग माझं त्या मुलींसोबत तयार झालेलं आहे की त्या मला जेव्हा प्रेमाने सांगतात की आंधळे सर, आम्ही तुम्हाला एवढं मानतो ना की तुमचा पिरियड कधी येईल आम्ही वाट बघत असतो, कारण इतर पिरियडमध्ये आम्हाला जो फ्रीडम नाही तो गाण्याचा, नाचण्याचा, उड्या मारण्याचा, गप्पा करण्याचा सर्व फ्रीडम आम्हाला फक्त तुमच्या क्लासमध्ये मिळतो. तर माझी छाती अशी आनंदाने फुलून येते. आणि अशा ह्या कोवळ्या मुली ज्या आपल्या मुलीसारख्या आहे, आपल्या लहान्या बहिणीसारख्या आहे, आपल्या पोटच्या गोळ्यासारख्या आहे, अशा मुलींवरती जर कोणी हरामखोर शिक्षक बलात्कार किंवा विनयभंग किंवा त्यांच्या प्रायव्हेट पार्टला टच करणार असतील तर अशा हरामखोर आणि मादरचोद शिक्षकांचे हातपाय छाटले पाहिजे. स्वतः शिक्षक म्हणून मी या गोष्टीचा पूर्णपणे धिक्कार करतो. आणि आज एका ताईंनी मला कमेंट केली होती की सर, तुम्ही सर्व विषयावरती बोलता, पण ज्या शिक्षकांनी हे कृत्य केले त्या शिक्षकांबद्दल तुमचं मत तुम्ही व्यक्त करा. तर मी ताबडतोब शाळेमधूनच हा व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय आणि माझं स्पष्ट मत आहे, अशा शिक्षकांना कपडे काढून भर चौकामध्ये खेटराने बडवलं पाहिजे, त्यांची धिंड काढली पाहिजे किंवा त्यांना जनता जनार्दनाच्या स्वाधीन केलं पाहिजे. जनता जनार्दन अशा शिक्षकांना बराबर वटणीवर आणतील किंवा जर त्याचा गुन्हा मोठा असेल त्याला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. अहो, आमच्या बुलढाण्यामधील ते वर्दडी नावाचं गाव, त्या वर्दडी गावामध्ये खुशालराव, काय नाव त्याचं, उगले, खुशालराव उगले नावाचा शिक्षक, या म्हाताऱ्या शिक्षकाचं वय छप्पन्न वर्ष आहे. पन्नास आणि सहा छप्पन्न, दोन वर्षामध्ये हा म्हातारा सेवानिवृत्तीवर आलेला आहे, रिटायरमेंटवर आलेला आहे. या म्हातारड्याला घरी कमीत कमी मुली असतील, नातू असतील, कशी हिंमत धजावते हो. चौथीतील मुली, इयत्ता चौथीच्या मुली म्हणजे नऊ आणि दहा वर्ष वयोगटाच्या लहान लहान मुली, त्या कोवळं वय त्यांचं, ज्या वयामध्ये त्यांना कोणी डोक्यावरून हात फिरवला तर तो हात मायेने फिरवला जातो की वासनेने हे सुद्धा कळत नाही. अशा लहान मुलींचं शेण खाल्लं या हरामखोराने, याला शिक्षक म्हणावं. अशा शिक्षकांची महाराष्ट्राला गरज नाही, अशा शिक्षकांची विद्यार्थ्यांना सुद्धा गरज नाही आणि अशा नालायक प्रवृत्तीच्या शिक्षकांची किंवा व्यक्तींची या भूदेवीला, या जमिनीला सुद्धा गरज नाही.
मी एवढा स्त्री जातीचा आदर करणारा व्यक्ती आहे, तुम्हाला सांगतो. हा, माझं तोंड तिखट आहे बरं का, मला गोड बोलता येत नाही. जे माझ्या हृदयात असतं, जे माझ्या पोटात असतं, तेच माझ्या होटातून बाहेर निघतं. भाषा कडू आहे पण मन साफ आहे. माझ्या घरामध्ये जेव्हा ज्ञानमाळीचा सोहळा असतो, या ज्ञानमाळीच्या सोहळ्यासाठी तुम्हाला सांगतो, बऱ्याच प्रमाणावरती महिला माझ्याकडे येतात. अनेक स्त्रियांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतलेली आहे. या महिला माझ्याकडे येत असताना मी या महिलांना कधी माझ्या या मांडीवर सुद्धा बसवलेलं नाही. ऑन प्रूफ आहे, व्हिडिओ सुद्धा बघू शकता. मी महिलांना माझ्या मांडीच्या समोर दुसरे आसन टाकतो आणि त्या आसनावरती महिला असो किंवा पुरुष त्यांना बसवतो. कारण आमच्या आराधी पंथामध्ये पद्धत आहे की गुरु चेल्याला, शिष्याला मांडीवर घेतो, पण मी नाही घेत, कारण मला ते नैतिकतेच्या दृष्टीने चुकीचं वाटतं. आपल्या वयापेक्षा भिन्नलिंगी आणि सम वयाच्या व्यक्तीला स्वतःच्या मांडीवर घेणे, भलेही ना तर ते गुरु शिष्याचं असो किंवा काही असो, ते नाही चांगलं वाटत तर नाही वाटत, नाही घेत मी मांडीवरती. त्याच्यावरती माझ्यावर टीका झाली, अनेक आराधी व्यक्त झाले. ते म्हटले, आंधळे सर समोरच्या महिलेला मांडीवरच बसवत नाही, मग ती यांची गुरुलेख झाली कशी काय? तर मी त्यांना सुद्धा उत्तर दिलं होतं की गुरुलेख बनवण्यासाठी तिला मांडीवर बसवण्याची नाही, तिला हृदयामध्ये बसवण्याची गरज आहे. की ही जिला मी माळ घालतोय, तिच्या कानात मी गुरुमंत्र देतोय, कानमंत्र देतोय, ही माझी मुलगी आहे, माझी लेक आहे, ही भावना जेव्हा हृदयामध्ये बसवतो ना आपण, तेव्हा त्या महिलांना, बायांना, पोरींना मांड्यावर घ्यायची गरज पडत नाही. आणि बघा ना तुम्ही, मध्यंतरी एक क्लिप व्हायरल झाली होती, एक आराधी गुरु एका महिलेला मांडीवर घेऊन बसलेला आहे, त्याला त्यांनी साड्यांनी झाकून घेतलं, त्या आराध्याने त्या महिलेला मांडीवर घेतलं, तिला दूध पाजलं, तिच्या कानात तो कसला तरी मंत्र दिला आणि ते इतकं किसळवानं वाटत होतं की ती व्हायरल क्लिप जिकडे तिकडे पसरली आणि त्याच्या खाली लोकांनी त्या गुरुला आणि त्या मांडीवर बसलेल्या महिलेला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली आहे. तुम्ही सुद्धा ती व्हि तो व्हिडिओ कदाचित बघितलेला असेल. आणि त्या व्हिडिओचं ते गाणं होतं, माझ्या गुरुवानी नाही जगी बघा कोण, गुरुराया तुमच्यासाठी देईल काळीज काढून. अरे गुरुसाठी काळीज काढून द्या, पण त्यांच्या मांडीवर इतकं विचित्र सारखं बसायची काय गरज आहे? गुरुलाही कळालं पाहिजे, समोरच्या बसणाऱ्या महिलेलाही कळालं पाहिजे. गुरु जर म्हणत असेल की आवर बैठ मेरे मांडी पे, तर त्या महिलेने सांगितलं पाहिजे, मी तुमची मुलगी आहे, मी तुमची शिष्य आहे, मी तुमच्या मांडीच्या समोर बसते, तुमच्या मांडीवर मी बसणार नाही, कारण मला नवरा आहे किंवा मी कुमारिका मुलगी आहे किंवा मी म्हातारी बाई जर असेल तर मला नातू पतरुंड आलेली आहे, दिसायला ते योग्य दिसत नाही. आणि मी जेव्हा असं परखडपणे माझं मत मांडतो तेव्हा लोक माझ्यावर टीका करतात. मला त्यांच्या टीकेची पर्वा नाही. मी कोणाचंही समर्थन घेण्यासाठी किंवा माझी कोणी या ठिकाणी स्तुती करावी म्हणून माझे व्हिडिओ बनवत नाही. माझं काम रोख की ठोक असतं. आणि आजही मी या ठिकाणी सांगतो, यामध्ये ना शाळा प्रशासनाने सुद्धा थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. मी म्हणतो जी शाळा आहे, जी संस्था आहे, टाका ना प्रत्येक खोलीमध्ये सी सी टी व्ही, टाका ना संडास आणि बाथरूमच्या बाहेर सुद्धा सी सी टी व्ही, पूर्ण त्या ग्राउंडवरती सी सी टी व्ही. सध्या तुम्हाला सांगतो, मी जे इथे बसलोय ना आमच्या शाळेमध्ये, तर आमच्या शाळेच्या ह्या गार्डनमध्ये सुद्धा C C T V fit आहेत. मेन जो तिकडचा डॅम आहे त्या डॅममध्ये सुद्धा C C T V fit आहे. प्रत्येक वर्गामध्ये C C T V fit आहे आणि संडास आणि टॉयलेटच्या बाथरूमच्या बाहेर सुद्धा C C T V fit आहे की नेमकं त्या बाथरूममध्ये कोण जातंय, कोण बाहेर येतं, सर्व त्या ठिकाणी रेकॉर्ड होत असतं. प्रत्येक शाळेने जर एवढा खर्च करायची तयारी दाखवली, स्वतःची तेवढी बुद्धी विशाल ठेवली, तर मी तुम्हाला सांगतो, कोणी शिक्षक असो, कोणी कर्मचारी असो, कोणी त्या ठिकाणचा शाळेचा एखादा स्टाफ असो, त्याची अशा पद्धतीनुसार घाणेरडी हरकत करण्याची हिंमत होणार नाही, अजिबात हिंमत होणार नाही. कारण त्याला माहिती असतं की माझ्या बोकांडी, माझ्या उरावर, माझ्या छातीवर चार चार पाच पाच सी सी टी व्ही बसलेले आहे. प्रत्येक शाळेने ही तत्परता दाखवली पाहिजे. त्यामुळे जी काही घटना झालेली आहे नाला सोपाऱ्यामध्ये, ज्या शिक्षकाने महिलेचा विनयभंग केला त्या हरामखोर शिक्षकाचा मी निषेध करतो. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामधील वर्दडी तालुक्यातील खुशालराव उगले नावाच्या थेरड्याने, डंगऱ्याने, चादरड्याने जे काही हे कृत्य केलं, ह्या हरामखोर शिक्षकाचा मी निषेध करतो. आणि मुंबई बदलापूर घटनेमध्ये ज्या तिथलच्या त्या चपराशी असणाऱ्या कर्मचाऱ्याने ही घटना केली, तर त्या चपराशाच्या वरती असणारी मुख्याध्यापिका, ती संपूर्ण शाळा, त्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि संपूर्ण त्यांची ट्रस्ट बॉडी यांचा सुद्धा मी जाहीरपणे धिक्कार करतो. तुमच्यासारख्या शिक्षकांमुळे आमच्यासारखे जीव तोडून विद्यार्थ्यांना पोटच्या गोळ्यासारखे जीव लावणारे शिक्षक बदनाम होतात. आणि म्हणून मग या ठिकाणी बोललं जातं की कलियुगामध्ये शिक्षक माजलेत आणि खरंच माजलेत. अशा माजलेल्या शिक्षकांचा धिक्कार. आणि जे त्या ठिकाणी स्वतःचं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडतात, विद्यार्थ्यांना पोटच्या मुलासारखा जीव लावतात, त्या सर्व शिक्षक बंधू आणि ब भगिनींना या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की आपल्या शिक्षकी पेशाला डाग लागेल असं कुठलंही कृत्य कृपया करू नका. शिक्षकी पेशा अशा नालायक लोकांमुळे ऑलरेडी बदनाम होत चाललाय. लोक आपल्याकडे वेगळ्या दृष्टीने बघायला लागलेत. ज्या शिक्षकाला ईश्वरापेक्षाही मोठं मानलं जायचं की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, हा आपला पेशा आहे. गुरु द्रोणाचार्य एक प्रकारचे शिक्षक होते, गुरु कृपाचार्य एक प्रकारचे शिक्षक होते, दादोजी कोंडदेव छत्रपती शिवाजी महाराजांचे शिक्षक होते. अशा पद्धतीनुसार आपल्या शिक्षकी पेशाला महान परंपरा लाभलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मला अशी विनंती करावीशी वाटते की पाणी सुद्धा फुकून फुकून प्या, की शिक्षकी पेशाला कुठल्याही प्रकारे डाग लागता कामा नये.
अशा पद्धतीनुसार या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. जे चांगले शिक्षक बंधू भगिनी आहेत आणि सर्व चांगले आहेत, कारण तुम्हाला सांगतो, आज चांगल्या शिक्षकामुळेच महाराष्ट्राची पिढी घडली, देशाची पिढी घडली. आता गव्हाच्या टोपलीमध्ये एखादा किडा सडका असतोच, तसं या शिक्षकाच्या ह्या टोपलीमध्ये, शिक्षकाच्या ह्या वृंदामध्ये एखादा नालायक शिक्षक पैदा होतोच. जसं ह्या तीन चार जणांची उदाहरणं आपण पाहिली, पण बाकीचे शिक्षक आमच्यासारखे इमानदार आहे, चांगले आहेत, त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव आहे. म्हणून महाराष्ट्रातील सुशिक्षित पिढी आज रोजी सुरक्षित आहे, लेकरं बाळं सुश सुरक्षित आहे. त्यामुळे कोणीही कृपया शिक्षकी पेशाबद्दल गैरसमज करून घेऊ नका. आणि या ठिकाणी आजच्या ह्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. जर बोलण्यामध्ये कोण्या शिक्षक बंधूचं किंवा शिक्षक बहिणीचं मन दुखलं असेल, त्यांची मी तुमचा बंधू म्हणून माफीसुद्धा मागतो, परंतु माझी या त्वेषामागची भावना समजावून घ्या. जय जगदंब, नमो आदेश.